नुकत्याच झालेल्या GST परिषदेत भारतीय Hotel Industry संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये हॉटेलमध्ये दिल्या जाणाऱ्या लॉजिंग आणि बोर्डिंग सुविधांवरील GST दरांमध्ये सुधारणा केल्या जाणार आहेत. येत्या नवीन आर्थिक वर्षापासून म्हणजेच एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून हे नवीन बदल लागू होतील. देशातील हॉटेल व्यवसायात कार्यरत असणाऱ्या सर्वच छोट्या मोठ्या व्यावसायिकांकडून या निर्णयाचं स्वागत होत आहे. नेमका काय आहे हा निर्णय, यातून नेमकं काय साध्य होणार आहे, यातून आपल्याला म्हणजे ग्राहकांना नक्की काय फायदा होणार आहे, हे आपण सर्व जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचे MahaMTB मध्ये स्वागत करतो. आधी आपण हा नेमका निर्णय काय झालाय हे समजून घेऊया. येत्या आर्थिक वर्षापासून व्यावसायिक हॉटेलांमध्ये म्हणजे जिथे निवासाची सुविधा उपलब्ध आहे अशा हॉटेलांमध्ये आणि ज्यामध्ये त्यांच्या खोल्यांचा रेट हा सात हजार पाचशे पेक्षा जास्त आहे अशा हॉटेल व्यावसायिकांना GST त्यांना भराव्या लागणाऱ्या GST मध्ये पाच टक्के विथ इनपुट टॅक्स क्रेडिट आणि अठरा टक्के विदाउट इनपुट टॅक्स क्रेडिट असे दोन्ही पर्याय उपलब्ध होणार आहेत GST भरण्याचे. म्हणजेच आपण आता व्यवस्थित समजून घेऊ. एक उदाहरण, एका हॉटेलमध्ये तुम्ही गेलेला आहात, तिथे लॉजिंग आणि बोर्डिंग अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. त्या हॉटेलमध्ये तिकडे असणारा तुमच्या खोलीचा त्यावेळेचा रेट हा सात हजार पाचशे पेक्षा जास्त आहे, तर त्या हॉटेल व्यावसायिकाला तुम्हाला दिल्या दिल्या जाणाऱ्या बिलामध्ये GST मध्ये पाच टक्के विथ इनपुट टॅक्स क्रेडिट किंवा अठरा टक्के विदाउट इनपुट टॅक्स क्रेडिट असे दोन्ही पर्याय तुमच्या बिलामध्ये देण्यासाठी त्याला उपलब्ध असणार आहेत. म्हणजेच या Hotels मध्ये तुम्हाला दिल्या जाणाऱ्या रेट्समध्ये बदल होऊ शकतो. ज्या हॉटेल्सचा रेट या सात हजार पाचशे पेक्षा कमी आहे त्या हॉटेलांना ही सुविधा या अगोदरपासूनच उपलब्ध आहे. त्यामुळे आता या नवीन सुविधेमुळे सर्वच हॉटेल व्यावसायिकांना एका समान पातळीवरती किंवा सर्वांनाच एक किमान समान संधी व्यावसायिक वाढवण्यासाठीची उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सर्वच हॉटेल व्यावसायिकांना फार मोठा फायदा होणार असल्याचंच सर्व स्तरातून म्हटलं जात आहे. मग सध्या काय स्थिती आहे GST आकारणीची हे आपण बघूया. सध्या हॉटेलांमध्ये GST वेगवेगळ्या प्रकारे आकारला जातो. म्हणजे हॉटेलमध्ये ज्या हॉटेलमध्ये फक्त खाद्यपदार्थ विकण्याची सुविधा उपलब्ध आहे अशा Hotels मध्ये पाच टक्के GST आकारला जातो. त्यामध्ये दोन्ही एअर कंडिशन आणि नॉन एअर कंडिशन अशा दोन्ही प्रकारच्या Hotels चा समावेश होतो. त्यामधून त्या Hotels मधून दिल्या जाणाऱ्या डिलिव्हरी सेवेवरतीही पाच टक्के इतकाच GST आकारला जातो. जर त्या हॉटेलमध्ये निवासाची सोय म्हणजे लॉजिंग उपलब्ध असेल आणि जर त्या हॉटेलचे दर, त्या खोल्यांचे दर सात हजार पाचशे पेक्षा कमी असतील तर त्यांना तिकडे दिल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थांसकट पाच टक्के इतका GST आकारला जातो. याशिवाय हॉटेलमध्ये विकल्या जाणाऱ्या पॅकेज पॅकेज खाद्यपदार्थांवरती वेगळा GST व सुट्ट्या खाद्यपदार्थांवरती वेगळा GST अशी विभागणी सध्या अस्तित्वात आहे. हॉटेल व्यवसाय हा कायमच एक सीझनल व्यवसाय समजला जातो.
वर्षभर गर्दीची स्थिती असं काही फारसं कधी नसतं. त्यामुळे हॉटेलमधल्या खोल्यांचे दर किंवा तिथे देण्यात जाणाऱ्या इतर सेवांच्या दरांमध्ये कधी कधी हॉटेल व्यावसायिक डिस्काउंट्स म्हणजे सूट देत असतात. पण GST आकारणीमध्ये त्या Hotels ना अशी कुठलीही सुविधा, लवचिकता उपलब्ध नव्हती आत्तापर्यंत. त्यामुळे आता ह्या नवीन सुविधेमुळे या हॉटेल व्यावसायिकांना अशा सर्व सवलती देणं, ज्या वेळेला त्यांचा धंदा कमी असतो अशा वेळेला सवलती देणं उपलब्ध होणार आहे किंवा शक्य होणार आहे. सर्वच हॉटेल व्यावसायिकांकडनं या आधी या अशा प्रकारच्या सवलती देण्याची किंवा अशी लवचिकता मिळण्यासाठीची मागणी केली जात होती. पण यावर्षी झालेल्या GST परिषदेमध्ये ह्या सुविधेचा समावेश केला गेला आहे. GST सुरू झाल्यापासून हॉटेल व्यावसायिकांना जो अतिरिक्त कर भरायला लागत होता त्यापासनं आतापर्यंत त्यांना सवलतच मिळालेली आहे. त्यामुळे या सर्व लवचिकतेचं सर्वच हॉटेल व्यावसायिकांच्या संघटनांकडनं स्वागतच केलं जात आहे. एकूणच काय, हॉटेल व्यवसाय व पर्यायाने पर्यटन व्यवसाय या सर्वांनाच या लवचिकतेमुळे, या GST भरण्याच्या लवचिकतेमुळे सुगीचे दिवस येण्याची शक्यता उपलब्ध झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTB ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.